महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात संपूर्ण महाराष्ट्राला गेल्या अनेक आठवड्यापासून उत्कंठा होती. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात त्या त्याबाबत उत्सुकता होती. हे दोघे भाऊ एकत्र येणार का आणि एकत्र आल्यानंतर ते भविष्यात एकत्र राहण्यासंदर्भात काही संदेश देणार का, याबाबतची ही उत्सुकता होती. त्या अर्थानं बघितलं तर महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या दृष्टीनं आजचा एक अत्यंत महत्त्वाचा राजकीय इव्हेंट होता. आणि ज्या अपेक्षा या दोन भावांच्याकडून होत्या, मुंबईतल्या मराठी माणसांच्या होत्या, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा या दोघाही भावांनी आजच्या मेळाव्याच्या निमित्त शंभर टक्के पूर्ण केलेल्या आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण गेले अनेक दिवसापासून या विषयाची चर्चा सुरू होती. आपल्याला ठाऊक आहे की महाराष्ट्र सरकारनं ज्यावेळी हिंदी ही तिसरी भाषा लादण्याचा प्रयत्न केला तिथपासून हा विषय सुरू झाला. दोन महिने सरकारनं हा विषय बाजूला ठेवला. दोन महिन्यानंतर पुन्हा त्या संदर्भात काही थातुरमातुर दुरुस्त्या करून आदेश आणला आणि त्यानंतर त्याविरोधात एक मोठं आंदोलन उभं राहायला लागलं. त्या आंदोलनाच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित मोर्चा काढायचा निर्णय घेतला. सगळ्या राजकीय पक्षांनी, विरोधी पक्षांनी या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला होता. पाच जुलैला म्हणजे आजच्याच दिवशी हा मोर्चा निघणार होता. पण दरम्यानच्या काळात विधानसभा किंवा विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या आदल्या दिवशी सरकारनं हिंदी भाषा सक्तीच्या संदर्भातले जे निर्णय होते त्यांना स्थगिती दिली. त्यामुळं या मोर्चाचं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणजे हा मोर्चा रद्द झाल्याची घोषणा करण्यात आली. पण ज्या विषयामुळे या दोन भावांना एकत्र आणण्याचं चाललेलं होतं तो विषय संपल्यामुळे आता पुढं काय होणार असे याबाबत कुतूहल होतं आणि मोर्चाऐवजी vijayi melava घेण्याचं ठरलं आणि त्या विजयी मेळाव्याच्या निमित्तानं हे दोघे भाऊ एकत्र आले. म्हणजे शिवसेनेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली. पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्षे पूर्ण होत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना दोन हजार सहा साली झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पुढच्या वर्षी वीस वर्षे पूर्ण होत आहेत. ही दोन्ही पक्षांची सुरुवात ही मराठी भाषेच्या मुद्द्यावर झालेली होती, मराठी माणसाच्या मुद्द्यावर झालेली होती आणि साठ वर्षानंतर फिरून शिवसेनेला पुन्हा मराठी भाषेत भाषेचा, मराठी भाषिकांचा मुद्दा घेऊनच राजकारणात इथं उतरावं लागते. हे यातलं वैशिष्ट्य लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे आज दोघांच्याही भाषणातून एक गोष्ट स्पष्ट झाली की त्यांनी राज ठाकरे यांनी असं सांगितलं की जे बाळासाहेब ठाकरे यांना शक्य झालं नाही ते devendrafadnviसांनी शक्य करून टाकलं.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
आणि उद्धव ठाकरेंनीही आमच्या दोघांच्या मधला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला असं म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलेला आहे.
की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये.
म्हणजे आजच्या मेळाव्यात दोघांची भाषणं काय होतात, त्यांचे मुद्दे काय होतात. म्हणजे राज ठाकरे एका सुरुवातीला आपल्या भाषणात म्हणले की बाबा आज बघा संध्याकाळी कसं दोघांची बॉडी लँग्वेज काय होती, कोण कसं बोलत होतं, कोण काय वागत होतं, याकडंच याचं विश्लेषण होईल. ते खरंच आहे. म्हणजे आजच्या एकूण मेळाव्यातली उद्धव ठाकरे यांची बॉडी लँग्वेज बघितली तर उद्धव ठाकरे हे अधिक उत्साही दिसत होते. अगदी सुरुवातीपासून म्हणजे मंचावर आल्यापासून उद्धव ठाकरे यांचा उत्साह अधिक खुलून दिसत होता. उद्धव ठाकरे खुललेले दिसत दिसत होते. राज ठाकरे उत्साही असले तरी उद्धव ठाकरे यांच्या इतका त्यांचा उत्साह दिसून येत नव्हता. हे तर सगळ्यांना उघड्या डोळ्यांनी स्पष्ट दिसलेलं आहे. त्यामुळं राज ठाकरेंनी किती काय म्हटलं असलं तरी या दोघांच्या बॉडी लँग्वेजमधला फरक इथं स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट, राज ठाकरे यांनी मराठीचा मुद्दा, मराठी माणसांचा मुद्दा, त्याबाबत कुठलीही तडजोड केली जाणार नाही यावर स्पष्ट केलं. मराठीचा मुद्दा केंद्रात कें ठेवूनच राज ठाकरे यांनी आपल्या संपूर्ण भाषणाचं विश्लेषण केलं, आप-, आपलं संपूर्ण भाषण केलं. मग आम्ही मराठी, आमची मुलं इंग्रजी भाषेत शिकतात, मग आम्हाला मराठी भाषेवर बोलण्याचा काय अधिकार आहे, मराठीचा अभिमान बाळगण्याचा काय अधिकार आहे, हा मुद्दा त्यांनी मुद्देसूदपणे राज ठाकरे यांनी खोडून काढला. म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिकलेले होते आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मराठीचा अभिमान जो बाळगला, मरा इथल्या मराठी माणसाच्या मनात मराठीचा अभिमान पेरला, त्याचा त्यांनी उल्लेख केला. त्यामुळे त्यां बाळासाहेब ठाकरे इंग्रजी माध्यमात शाळेत शिकले म्हणून ते काय त्यांचा मराठी भाषेचा आणि अभिमान कमी होता असं मानता येणार नाही. आणि आमची मुलं इंग्रजी भाषेत शिकतायत म्हणून आमचा मराठीचा अभिमान कमी आहे असं मानण्याचं कारण आहे, असं म्हणून त्यांनी अनेक कुठल्या कुठल्या नेत्याची मुलं परदेशात शिकतायत याची यादी आपल्याकडे असल्याचं सांगितलं. अर्थात ती त्यांनी जाहीर केली नाही, पण त्यांनी दक्षिणेतले अनेक अभिनेते असतील किंवा प-, प-, माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी असेल, ही सगळी मंडळी कुठं कुठं शिकलेले आहेत, का कोणत्या शाळेत शिकलेले आहेत, आ, आ, या संदर्भात काही त्यांनी तपशीलवार माहिती दिलेली आहे. आणि एकूण आपल्या मराठीच्या अभिमानाबद्दल, आपल्या मराठीच्या आंदोलनाबद्दल आक्षेप घेणाऱ्यांना त्यांनी उत्तर दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यांनी सुरुवातीलाच सन्माननीय उद्धव ठाकरे असा उल्लेख केला.
सन्माननीय उद्धव ठाकरे,
म्हणजे इथंही आपल्या सगळ्यांचं लक्ष होतं. यातलं सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक मुद्दा लक्षात घ्यायला लागेल, तो म्हणजे इथं पहिल्यांदा कोण बोलणार या संदर्भात उत्सुकता होती. स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे ज्येष्ठ आहेत, त्यामुळे राज ठाकरे आधी बोललेले आहेत, त्यांनी त्यांचा सन्मान्य असा उल्लेख केला. नंतर बोलताना उद्धव ठाकरे यांनी त्याची परतफेड केली. राज यांचं कर्तृत्व आपण बघितलेलं आहे, त्यामुळे मीही त्यांना सन्माननीय राज ठाकरे असं म्हणतो, असं असा सन्मानपूर्वक उल्लेख राज ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांनी केला आहे.
बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे,
म्हणजे दोघा भावांच्यात वीस वर्षानंतर एका मंचावर आल्यानंतर जे एक जो एक जिव्हाळा दिसायला पाहिजे, जे प्रेम दिसायला पाहिजे, ते एकूण त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, त्यांच्या भाषणातून दिसत होतं. त्याचबरोबर ठाकरे कुटुंबीय ज्या पद्धतीने एकत्र आले होते, नंतर कार्यक्रम संपल्यानंतर सगळे ठाकरे कुटुंबीय एकत्र आले, एकत्रित फोटो काढला किंवा ठाकरे कुटुंबाचा परस्परांशी संवाद, या सगळ्या गोष्टीतून म्हणजे हे राजकीय दृष्ट्या त्यांचे रस्ते वेगळे असले तरी कौटुंबिक पातळीवर त्यांच्यातला जिव्हाळा अजूनही टिकून आहे, कायम आहे, हेच सगळं दाखवणार होतं. दुसरी गोष्ट उद्धव ठाकरे यांच्या भाषणाची, म्हणजे या आजच्या मेळाव्यानंतर पुढं काय, म्हणजे सातत्यानं सगळ्यांच्याकडून एकच प्रश्न विचारण्यात येत होता, तो म्हणजे ठीक आहे, विजय मेळाव्याच्या नंतर एकत्र येतात, आत्ता एकत्र आले म्हणजे ते काय महापालिकेच्या निवडणुकाला एकत्र येतील का किंवा त्यांची राजकीय युती होईल का, या संदर्भातले प्रश्न विचारले जात होते. त्या प्रश्नाचंही बहुतांश उत्तर उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आहे. राज ठाकरे यांनी सुद्धा दिलेलं असलं तरी त्यात उद्धव ठाकरेंच्या इतकी स्पष्टता नाही. राज ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे की पुढं काय होईल मला माहीत नाही, पण मराठीच्या मुद्द्यावरची एकजूट कायम ठेवा, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करायचं आहे, असं म्हणून त्यांनी त्या संदर्भात सकारात्मक आपला जो दृष्टिकोन आहे तो सांगितलेला आहे. त्या पुढं जाऊन उद्धव ठाकरे यांनी तर थेट त्या संदर्भात सांगितलेलं आहे की आम्ही एकत्र आलेलो आहोत, ते एकत्र राहण्यासाठीच आलेलो आहोत आणि एकत्र राहणार आहोत.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
याचा अर्थ महापालिकेच्या निवडणुकीत युती आपली कायम राहील असाच असेच संकेत थेटपणे उद्धव ठाकरे यांनी आजच्या आपल्या भाषणातून दिलेले आहेत. केवळ मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत नव्हे तर त्या पुढे जाऊन उद्धव ठाकरे असं म्हटले की गेले काही दिवस आमच्यावर टीका करताना लोक यांना म मराठीचा नव्हे तर म महापालिकेचा आहे अशी टीका करतायत. पण उद्धव ठाकरेंनी त्या पुढे जाऊन असं म्हटलं की म महापालिकेचा नाही तर म महाराष्ट्राचा आहे आमच्या दृष्टीनं आणि आम्हाला महाराष्ट्र काबीज करायचा आहे. म्हणजे जे लोक फक्त या दोघा भावांना मुंबई महापालिकेपुरतंच मर्यादित समजत होते, गृहीत धरत होते, त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की ही आमची युती फक्त मुंबई महापालिकेत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात काम करेल, आम्हाला महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा आहे, महाराष्ट्र काबीज करायचा आहे. हे सांगताना त्यांनी मात्र आपल्या मित्रपक्षांच्या बाबतीत खूप आदरपूर्वक सन्मानपूर्वक उल्लेख ठेवले केलेला आहे. म्हणजे मराठीच्या आंदोलनात सहभागी असलेल्या संघटनांच्या पासून जे राजकीय पक्षाचे नेते तिथं उपस्थित होते, म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे <clears throat> Prakash Reddy होते, अजित नवले होते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे होत्या, जितेंद्र आव्हाड होते, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील होते, काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर भालचंद्र मुणगेकर होते, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर होते, अशी सगळी वेगवेगळ्या राजकीय पक्षांची मंडळी तिथं उपस्थित होती. सुरुवातीला म्हणजे मेळाव्याच्या आधी ठरल्यापासूनच अन्य राजकीय पक्षांची मंडळी खाली बसणार होती. जर शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील किंवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ही यापैकी कुणी असतं तर त्यांच्यासाठी मंचावर जागा असती, परंतु त्यांच्यापैकी कुणी उपस्थित राहिलं नाही. त्यामुळं मला वाटतं ही सगळी मंडळी समोर राहिली. कारण कसं होतं, दोन ठाकरे बंधू एकत्र येणार हीच राज्याच्या आणि राष्ट्रा राष्ट्रीय पातळीवरच्या प्रसारमाध्यमांच्या दृष्टीनं महत्त्वाची बातमी होती. असं असताना तिथं अन्य कुणीही, अगदी शरद पवार असते किंवा हर्षवर्धन सपकाळ असते तरी सुद्धा त्यांना तिथं फारसं महत्त्व मिळालं नसतं, ते दुर्लक्षित राहिले असते. त्यामुळं मला वाटतं हा त्यांनी शहाणपणाने निर्णय घेतलेला आहे की या दोघांनीच मंचावर बसावं आणि बाकी सगळ्यांनी खाली बसावं. कारण महाराष्ट्राला, देशाला, मुंबईतल्या मराठी माणसाला कुतूहल होतं ते या दोन भावांच्या संदर्भात, या दोन भावांनी एकत्र येण्यासंदर्भात, महाविकास आघाडीचं काय होणार आहे, मुंबई महापालिकेत युती होणार आहे का नाही, या संदर्भात कुणालाही काडीचाही आजच्या घडीला रस नव्हता. आजच्या घडीला रस होता तो फक्त उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार का, एकत्र आले तर त्यांचा परस्परांशी संवाद संपर्क कसा असेल याच्याबद्दलचं कुतूहल होतं. त्यामुळं अन्य सगळ्या राजकीय पक्षांची मंडळी श्रोत्यांच्यामध्ये बसलेली होती. पण समारंभ संपल्यानंतर शेवटी सर्वांना सन्मानानं मंचावर बोलवण्यात आलं. तुम्ही एक गोष्ट लक्षात होती की भारतीय जनता पक्षाविरुद्धची लढाई ही आपल्या दोघांच्या आवाक्यातली नाही, त्यासाठी जे भाजपच्या विरोधात सगळे पक्ष आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊनच आपल्याला जायला पाहिजे.
या मेळाव्याच्या निमित्त आणखी एक जी गोष्ट लक्षात येते ती मला वाटलं इथं वाटतं इथं मुद्दाम नोंदवायला पाहिजे, ती म्हणजे ज्यावेळी अशी चर्चा सुरू झाली, वृत्तवाहिन्यांच्यातून बातम्या यायला लागल्या की मंचावर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ही मंडळी असतील. त्यावेळी पहिल्यांदा शरद पवार यांच्याकडून संदेश आला की आपण पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे या मेळाव्याला उपस्थित राहू शकत नाहीत, आपल्या वतीनं इथं आपले पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील उपस्थित राहतील. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडूनही एक बातमी आली की हर्षवर्धन सपकाळ या मेळाव्याला उपस्थित राहणार नाहीत, म्हणजे काँग्रेसचं कुणी या मेळाव्याला उपस्थित राहणार नाही. काँग्रेसनं या मेळाव्यापासून अंतर ठेवण्याचं कारण काय असू शकतं? त्याचं कारण असं आहे, मला वाटतं की हा मेळावा आणि या मेळाव्याचा विषय आणि महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात जे या विषयावरून रण तापलेलं आहे त्या संदर्भात काँग आणि त्याचं विशेषतः राष्ट्रीय हिंदी भाषेतल्या वृत्तवाहिन्यांनी ज्या पद्धतीने चित्रण केलेलं आहे ते बघता काँग्रेसच्या नेतृत्वाच्या मनातच एकूण गोंधळ आहे. म्हणजे हा मेळावा मराठी भाषिकांचा किंवा मराठी भाषेचा किंवा मराठी भाषेच्या अस्तित्वासाठी आहे असं न जाता जो वृत्तवाहिन्यांनी त्याचं जे चित्रण केलेलं आहे, वार्तांकन केलं आहे, त्यामुळं किंवा गेल्या दोन दिवसात ज्या काही घटना घडलेल्या आहेत, म्हणजे एका व्याता व्यापाऱ्याला झालेली मारहाण असो किंवा काही व्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं असो, त्यामुळं एक मेसेज असा गेलेला असू शकतो की हे भाषे हा विषय, हे आंदोलन, हा हा कार्यक्रम हा हिंदी भाषिकांच्या विरोधातला आहे आणि काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या पक्षाला अशा प्रकारच्या एखाद्या आंदोलनाच्या किंवा अशा प्रकारच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनं अडचणीचं ठरू शकलं असतं. त्यामुळं मला वाटतं काँग्रेसनं या मेळाव्यापासून सुरक्षित अंतर ठेवलं आहे. अर्थात हे बरोबर होतं का चूक होतं ते काय ठरेल, पण मला असं वाटतं की या संदर्भात काँग्रेसचं प्रादेशिक पातळीवरचं नेतृत्व हे केंद्रातल्या नेतृत्वाला कन्व्हिन्स करायला कमी पडलेलं आहे. कारण हे आंदोलन हिंदी भाषिकांच्या किंवा कुठल्याही अन्य भाषिकांच्या विरोधात नव्हतं, तर हे आंदोलन स्थानिक भाषेच्या अस्तित्वासाठी होतं, त्यासाठी होतं, त्या संघर्ष होता. हे जर स्थानिक नेतृत्वानं काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाला पटवून दिलं असतं तर मला वाटतं काँग्रेसनं यापासून अंतर ठेवलं नसतं. कारण मराठी मतदार हा काँग्रेसचाही मतदार आहे, मुंबईत आहे, Mumbai M M R D रिजनमध्ये आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा आहे. त्यामुळं हे मराठी भाषेचं आंदोलन आहे, हिंदी भाषिकांच्या विरोधातलं आंदोलन नाही. हा संदेश काँग्रेस यात सहभागी झाले असती तर अधिक ठळकपणे गेला असता. अर्थात उद्धव ठाकरे असो किंवा राज ठाकरे असो, या दोघांनीही या मेळाव्याच्या निमित्तानं ठामपणे आणि ठोसपणे सांगितलं की आमचा कुठल्याही भाषेला विरोध नाही, प्रत्येक भाषा श्रेष्ठ असते, आमचा लढा हा मराठीसाठी आहे. म्हणजे सहा जवळजवळ सहा दशकानंतर shivsena पुन्हा फिरून मराठीच्या मुद्द्यावर आलेली आहे आणि मराठी भाषेचा प्रश्न एक सांस्कृतिक प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेला आहे. ही यातली सगळ्यात चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. धन्यवाद.